नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 15 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक 39 क्विंटल, कमीत कमी 450, सर्वसाधारण 900, जास्तीत जास्त 1010 रुपये क्विंटल. मंगळवेढ्यामध्ये आज जास्तीत जास्त दर 1010 रुपये क्विंटल कांद्याला भाव मिळाला. बाजार समिती सोलापूर आवक 14,049 क्विंटल, कमीत कमी 100, सर्वसाधारण 750, जास्तीत जास्त दर 1525 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.